साईमय सकाळ मंडळी. मित्रांनो, दिवस तिसरा आहे आज आणि एवढी थंडी पडली होती ना रात्री, बेकार जाम थंडी, सगळे गारटले. विकी दादा पण गारटला, काय करणार, पण माझ्या ब्लँकेटमध्ये येऊन झोपला रात्री, त्यामुळे त्याला गरम वाटलं.
त्यामुळे गरम वाटलं,
पण जाऊ दे, काय हरकत नाही. <laughs> काय काय
कुल्फी होती,
कुल्फी झाली होती बोलतो. हे बघा सगळे निघालेत, वाजलेत आता बरोबर 5 वाजलेत, 5, आणि निघाले सगळेजण. चला साईराम बोलत बोलत आपण आता आजच्या तिसऱ्या दिवसाला सुरुवात करूया. चला, ओम साईराम.
चाय गरम चाय,
सकाळ सकाळी गरमागरम चहा प्यायला लाईन लावलं इथं.
चाय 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 चाय
हे बघा सगळे साईराम चहा प्यायला आलेत, इकडे लाईन लागले मागे.
चाय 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 गरम चाय गरम चाय गरम चाय गरम चाय गरम चाय.
कोरीच्या बघून आहे ना मस्त गावची फिलिंग आली. हे बघा मस्त कोरीच्या आहे,
ब्लॅक टी ना
ब्लॅक टी मस्त कोरीच्या एक नंबर.
मला नको आहे.
हा मी घेतली,
अरे धर ना, नको आहे ना मला.
जास्त नको, थोडीशी दे.
हे ब्लॅक टी वाला कोण आहे अजून?
हो बघा समोर बघा निशाणी गेली पुढे, आणि निशाणी गेली की सगळेजण मागून सुरुवात होतात चालायला. आणि आता सगळी लाईन लागेल मागे पूर्ण.
डोंबिवली शाखा.
डोंबिवली शाखेचे सगळे.
ए मी पण
हा माझा फोटो तर काढ.
काढू रे, थांबा.
तर मित्रांनो आपले भाऊ भेटलेले आहेत आणि डोंबिवली शाखेतून. भाऊ तुमचं नाव सांग ना.
साई तर्फे.
आणि तुझं?
ओमकार पेडणेकर.
ओमकार पेडणेकर.
विनोद तर्फे.
विनीत तर्फे. सगळे दादा डोंबिवली शाखेतून चालतायत आणि आपल्या सोबत आहेत सगळे साईराम, सोबत सोबत जाणार आम्ही.
ओम साईराम.
चला ओम साईराम. समोर नाश्त्याचा हॉल येणार आहे आता आणि हा दाबून खाणार आहे.
मी दाबून जेवणार नाही, झोपायचं आहे.
<laughs> आज झोपायचं आहे याला.
दुसरं काम पण आहे लगेच.
सगळे आपले मित्रमंडळी भेटतात साईराम सगळे. बघा नाश्ता करायला या, नाश्ता कांदे पोहे आहेत आणि आपले पाहू शकता मोठे आता सगळे बरोबर बसला.
दोन प्लेट खाऊन तिसरी प्लेट संपवतोय आपल्या गोट्या दादा. नाश्ता वगैरे करून झालाय आणि आता आम्ही चाललोय आंघोळीला, हा नदीवरती. आणि आपल्यासोबत टीम पण आहे बघा. आता फोटो गेला काढला तुझा.
दाखवत होतो त्यांना.
हा ते बसले होते तिथे नाश्ता करतो निकाल ठाण्याला. बघा शेठ पण आहेत आणि आपला गोट्या दादूस. तरी बारके मामा नाही आहे, बारके मामा आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल, कारण उद्या येणार आहे बारके मामा.
सेलिब्रिटी आहे.
हा बारके मामा आला की गोट्या दादा
खास आकर्षण आहे या दिंडीचं, खास आकर्षण तेच आहे.
मग शांत गोट्याला शांत होल मग.
एवढा राडा झाला असता.
हा राडा झाला असं दोघांच्यात.
आता दिंडी मला वाटतं सिन्नर घाट क्रॉस केलं नसती.
सुसाट मामा असला ना की सुसाट एकदम.
काय ना येणार.
हा हा बघ बैलगाडा शर्यत प्रेमी.
ओम साईराम.
हा तुषार दादा करंजकर दोन बैल घेणार आहेत आता.
नको बुवा, बुवा ना अभंग गेला ना, बुवा ना अभंग.
हा हा अभंग घ्या बुवा.
7 वाजता, 7 वाजता.
हा सात तुझा. ए बुवा अभंग आहे ना 7 वाजता
कोणत्या 7 वाजता? आता नाही,
संध्याकाळी
7:45.
7 म्हणजे आले. चला चला आता आपण जाणार आहोत नदीवर आंघोळ करूया. बघूया, गेल्या वर्षी पण तिकडेच आंघोळीला गेलो आम्ही नदीवरती. पूर्ण झाडं झाड आहे आणि जंगलात आलेला आम्ही इकडे खाली आता नदीवर जातो आंघोळीला. हे बघा झाडं सुकले आहेत. ए याचं नाव काय? तुझं नाव काय?
विनायक माटे.
विनायक माटे.
माटे.
जाऊ दे आता, सांगितलं असतं रात्री काय केलं असतं, पण जाऊ दे आता. चला तुम्ही पण आमच्यासोबत.
चल आंघोळीला, चल चल आंघोळ. सध्या पहिला किरणचा फोटो पाणी प्यायचं रे.
आबा मोरे 3 दिवसांना आज गावलाय नाही, 2 दिवसांना आज गावला तिसऱ्याला.
तुला काय नाही
आणि या तत्कारी तर आमचा लिंबू नाही आला.
गेल्या वर्षी तुला सांभाळून घेतला नाही.
लिंबू केला.
ए बा, पहिली वारे तुला सांभाळून घेतला नाही. तो आपले तटकरे कुठे गेले? हे बघ, हे तटकरे आणि हे मोरे.
हा कुठं आहे आपला धीरज? कुठं आहे? धीरज गेला मोर उडवायला.
मोर सोडायचं बघ, तू बघ मीडियावाला बघ.
तिकडे दाखव, ते दाखव, मोर उडवतो ते दाखव.
कुठं आता
मी पिऊन पण दाखवता बघ.
प्यायचं आहे
के पियायचं आहे ना?
मीडियावर कळते.
नाही दे हॉटेल.
सील सील आहे, सील काय
हा हा चला जाऊया तुझ्या मागेच.
शेवटपर्यंत जाऊ दे.
हो, ए तिकडे बघ, तिकडे बघ कोण आहे.
धीरज धीरज ए घ्यायचा प्लॅन आहे का? हा
नाही रे.
बकरा बघ. होय होय, बारीक आहे बघ.
हे भारी आहे. राहुल घे, घे.
जोडी आहे, जोडी आहे.
सर्जा आणि सुंदर अशी सुंदरशी जोडी.
बघ बकासूर, अहो आला बकासूर, आला बकासूर, अहो बकासूर आलाय.
मोरडून आलाय. थोडक्यात फाटी चुकली तुझी. पोट नसताना 100% तुझाच नंबर होता फायनलला. पुसेगावचा मानकरी. हा कुठं आहे कुठं श्वास घ्यायला तर जीव जायला, उगाच आमच्यासाठी तू जीव सोडू नको.
आंघोलीला आलेला आहे आणि तिकडे सगळेजण आंघोळीला गेले, त्याच्यामुळे आपण आंघोळ झाल्याच्या नंतर व्हिडिओला सुरुवात करूया. आता जरा डुबकी मारून येऊया नदीवर नदीवर.
मित्रांनो, आता आलेलो आहे नदीवर आंघोळीला. जाऊ दे, धुवून नाही करत पण जाऊ दे.
धूम नाही करत पण जाऊ दे बोलतो.
करूया.
बघा दोन नदी आहे मध्ये, मस्तपैकी नदीमध्ये आंघोळ करायची आता. नंतर मग जरा चेंज वगैरे करू, मग बोलू. आता जरा हा माझा ब्लँक करणार आता, ब्लँक.
आणि या बाजूला राहुलचा ब्लॉग चालू आहे. हे बघा,
मध्ये ब्लँक आहे.
हा बघा आता ती नदी.
नदी आहे, नदी मस्तपैकी गारे गार पाण्याने आंघोळ करायची आहे.
बाकीचं सगळं इग्नोर करा आणि नदी बघा फक्त.
हा
झूम करू की
दुपारचा स्टे आपला खातिवलीमध्ये आहे, खातिवली गावात. आणि खातिवली गावात आम्ही आलो आता. जय श्रीराम. बघा इकडे खातिवली गाव आहे इकडे.
हे बरं दे.
हा तिघांना पण घेऊ.
तिघांना नमस्कार.
हे बघ तिघांना पण, तिघांना बघ एक चौथा लपतोय. ए लप्प्या लाजला. मंडळी जेवायला या. दुपारचे वाजलेत बरोबर 1.
कुठे हो?
ए
गोट्या दादा, गोट्या दादा बघा तुम्ही इकडे
पोट बघ
साईराम जेवतोय भाकरी.
जेवलात? काय खाताय?
एकदम स्वच्छ. लहानपणात जाऊन कसा तेवढं विचारतो तसं बाग आता.
तेव्हा रेट होता आबा पण रेट होता आबा इकडे. अक्षय बघ, धीरज बघ, सगळेजण बसलेत.
हे भाजी मंडईचे सर्वे सर्व आहेत आमचे.
अंदाजी भाकरी आहे.
चिपळूणचे भाजी मंडईचे सर्वे सर्व.
हे काय
अख्खा मार्केट त्यांच्यामुळे हलतो सगळा.
कसं काय
त्यांच्याशिवाय कुठला भाजी झाला बाहेर.
काय जेवायला गमती जमती तर होतच राहतील सगळ्यांनी जेवायला.
म्हणजे विकत घ्यायची का नाही? गाजर विकायची असली तरी ह्याच्यातनच घ्यायची.
का
ओम साई जय साई, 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 ओम साई.
ए बाबाला दे, बाबा आला. गिरी गिरी.
जय साई, जय साई.
दुपारचे 3:15 वाजलेत आणि पुन्हा पालखी निघाले आता.
ए रोहित जा लवकर.
जय साई, जय साई, जय साई.
एक नंबर बँजोवर खूप नाचलो, एकदम भारी. विकी दादा ईशानी निघाले पुढे आणि आम्ही आता निघालोय. लाईन सुरू झाले आता तिथून, ते बघा तिकडून.
चढला जरा, चढला तर जाऊ दे.
चला पालखी येईल आता पटकन.
एवढाच आहे बेंजो, एवढाच आहे.
मग काय तिथपर्यंत घेऊन येतील?
अरे यार,
आता लाईन लागेल पूर्ण तिथपर्यंत. मला वाटतं 1200 ते 1500 माणसं आहेत वारीमध्ये चालायला सगळे साईराम.
कुठपर्यंत पाहिजे होता?
पाहिजे होता बँजोला मजा येते.
बँजो मजा आहे ना, एक नंबर, एक नंबर बँजो, जरा नाचायला मजा आली.
तेव्हा एक
ढोल पथक नाही रे, हे
भरपूर नाचले सगळेजण.
ओम साई जय साई जय साई जय साई ओम साई ओम साई जय साई जय साई जय साई.
मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत. आता नाश्त्याचा ऑर्डर आला होता मागे, नाश्ता वगैरे केला, दुपारी खूप नाचलो वगैरे, थोडा आराम पण केला आणि आता पुन्हा चालायला सुरुवात केली आहे. आता 9-10 वाजेपर्यंत हॉलवर पोचू आम्ही, तिथे आराम करू, त्याच्यानंतर पुन्हा सकाळी चालायला सुरू करू. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पदयात्री चालत जाताना अनुभव खूप सारे येतात, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येतात. माझे अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि जे काय दिवसभरात घडत असतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. व्हिडिओ कसे असतात कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा होता कमेंट करून नक्की सांगा मंडळी. तर हा व्हिडिओ थांबवतोय, तर उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज आहे 19 तारीख आणि आज तिसरा दिवस आहे आणि उद्या कसारा घाट असणार आहे. उद्या चिपळूण शाखेचा मान असणार आहे आणि कसारा घाटसुद्धा असणार आहे. गेल्या वर्षीचा कसारा घाट मला आठवतोय. तर लगे रहो मंडळी कोकणकर RG के साथ थेट पायी पायी शिर्डीची वारी. सगळ्यांना घर बसल्या दर्शन तर होणारच आहे. आणि नवीन चॅनल असा तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला, bye bye.
Bye bye.